देशाचे पंतप्रधान यांनी स्वच्छतेचा मंत्र पुकारत स्वच्छतेकडून समृद्धीकडे नेण्याचा संकल्प केला. या अंतर्गत शासनाने रोगराईवर आळा घालण्यासाठी स्वच्छता किती महत्त्वाची आहे याचे विविध योजनेतून प्रबोधनातून बाळकडू पाजले, तसे निर्देशही दिले. पण महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे स्वच्छतेविषयी जागृती नाही. म्हणून प्रशासनानं राबवलेलं स्वच्छता अभियान केवळ कागदावरच असल्याचं चित्र गणेशवाडी परिसरात पाहावयास मिळतं. गणेशवाडी माळभाग मेन रोडवर काही ठिकाणी गटारी तुंबल्यानं त्याचं दुर्गंधयुक्त पाणी रस्त्याकडेला असलेल्या नागरी वस्ती, घरं, दुकानाच्या उंबरठ्यापर्यंत येऊन लागतंय. याबाबत अधिक माहिती अशी की गणेशवाडी माळभाग मेन रोड लगत गटारी आहेत. या गटारी ग्रामपंचायतीकडून स्वच्छ केल्या नसल्यामुळं अनेक ठिकाणी तुंबल्या आहेत. परवा झालेल्या पावसामुळे गटारी ओव्हरफुल होऊन नजीकच्या नागरी वस्तीत पाणी शिरलं. तसेच रस्त्यालगत असलेल्या टेलरिंग, कृषी औषधे दुकाने व सोने चांदी दुकानाच्या उंबरठ्याला येऊन लागलं. गटारीमध्ये आजूबाजूला सुरू असलेल्या बांधकामाचं साहित्य पडल्यामुळं गटारी तुंबल्यात. सांडपाणी सुरळीत निर्गत होत नसल्याने या भागात डासांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झालाय. ग्रामपंचायतीनं वेळोवेळी गटारी स्वच्छ करावी याबाबत राजाराम मडिवाळ यांनी ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी तोंडी लेखी तक्रार सूचना केली आहे. मात्र ग्रामपंचायतीने याची दखल घेतलेली नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सध्या पावसाळा सुरू आहे. वारंवार पाऊस सुरू राहणार आहे. गटारी तुंबले असल्यानं पावसाच्या पाण्यासह वाहणारं सांडपाणी आसपासच्या नागरी वस्तीत शिरणार आहे. यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा विचार करून ग्रामपंचायतीनं गटारी त्वरित स्वच्छ कराव्यात अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सरपंच प्रशांत तापीने म्हणाले, गणेशवाडी माळभाग मेन रोडवरील गटार ही पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत येते. या गटारीची रुंदी, उंची काही ठिकाणी कमी जास्त आहे. याबाबत पी डब्ल्यू डीकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे. तसेच येथील अतिक्रमणाबाबतीत पत्रव्यवहार केला आहे. मात्र त्यांच्याकडून अजूनपर्यंत कोणतीही दखल घेण्यात आली नाही. येथील गटार रुंदीनं व उंचीनं मोठी केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. यासाठी ग्रामपंचायतीमार्फत पी डब्ल्यू डीकडे पुन्हा पाठपुरावा करू असं सरपंच अपिने यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.